आजीनी या पद्धतीने असे उभे कांदे,
आता हे कांदा चिरलाय, उभा कांदा कापला ना.
आजीनी उभा कांदा कापून घेतलेला आहे.
आता हे उभा कांदा कापलाय ना,
टाकून पीठ मग
आता मीठ टाकून पीठ मळीतो.
आता सगळ्यात आधी आजीनी गव्हाचं पीठ घ्यायला लावलंय. मग मी याच्यात थोडं जास्त घेतलं, कारण चपात्यासाठी पण मी पीठ घेतलेलं आहे. आणि आता हेच पीठ मळून घ्यायचं आहे. आता आजी कांदा गव्हाच्या पिठात टाकून काय बनवताय ते पाहू.
आता घट्ट मळू ना, मळू का मळू का मी?
आता
आता घट्ट मळून घेतो.
आता आजीनी हे पीठ थोडंसं घट्ट मळायला लावलेलं आहे मला, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि लईच घट्ट पण नाही पापडाच्या पिठासारखं, पण थोडंसं असं.
मला चालता नाही येत जरा जरा पाहिन म्हणलं, नाही तर मग गाडी पुढच्या महिन्यात. पीठ मळून झालं. आता ते कढई ठेवली.
आता आजीनी गॅस पेटवायला लावला आणि कढई ठेवायला लावलेली.
आता कढई म्हणजे टाकू का? हे बघ, कांदा टाकला आता.
तेल न टाकता आजीनी कांदा टाकलेला आहे तसाच.
आता मीठ टाकीते, मीठ टाकीते ना.
आता कांद्याला मीठ टाकलंय आजीनी.
आता लिंबू पिळते.
आता थोडंसं आजी म्हणतात नाश्त्याला चटपटीतपणा येण्यासाठी लिंबू पिळलेलं आहे निम्मा आजीनी.
लिंबू पिळले आता. मिरची टाकीते आता.
आता आजीनी कापलेली मिरची टाकायला लावलेली.
मिरची टाकली आता.
आता आजीनी कास पाच ते सहा काळी मिरची म्हणजे काळी मिरी घेतलेले आहे आणि त्या कुटून घेत आहे. तेल टाकू का याच्यात?
हा
आता आजीने याच्यात तेल टाकायला लावलंय थोडं. एक चमचा बस का?
बरं.
हे असं कुठलंय आता बारीक.
आता आजीने कुटून घेतलेली काळी मिरची पण टाकली याच्यात.
आता आलं किसून टाकीते.
आता आलं एक चमचा आजी म्हणे आलं किसून टाकायचं आहे.
हे बाई असं किसलंय, टाकू का? टाकू टाकू का? काय टाकीते?
आता आजीने एक चमचा लाल तिखट.
एकच टाकू टाकीते. बस झाले ते होय.
बस का आता शिजवायचं? आता आजीने एक मूठ कोथिंबीर कापायला लावली, तेवढी पण टाक.
आता कोथिंबीर टाकली बर का.
गॅस बंद केला आणि मग कोथिंबीर टाकली आजीने.
आता गॅस बंद करतो.
आता हे थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे आजीने.
आता चपाती
आता आजीने चपाती लाटून घेतलेली आहे. म्हणजे चप आपण चपाती बनवताना तेल लावतो, आजीने तसं काही लावलेलं नाही, फक्त चपाती लाटत आहे. आता आजीने ही चपाती लाटलेली आहे.
त्याच्यावर टाकायचंय.
आता कांदाचं जे आपण केलेलं आहे ते टाकले टाकते आजी.
टाकू का?
हे असंच चपा सगळ्या चपाती टाकलेलं आहे कांद्याचं आपण केलेलं. आणि त्याच्या आजीने अशी घडी घालायला
आता
असं दुमतून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने,
हे बघ दुमटली अशी गोल बनवली.
आणि एकदम चविष्ट.
हा
आता आजीने अशी याची आजी म्हणत्या चुंबळ बनवून घेतली आणि पुन्हा आता याच्यावर आजीने पीठ टाकायला लावलं आहे.
आता लक्षात आलं असं आजी काय बनवते आहे. भाजी चपाती खाऊन कंटाळा आला तर नक्कीच हे बनवून खा.
लाटून घेतो ना.
आता पुन्हा आजी आता आजी पुन्हा थोडं थोडं पीठ
आता पुन्हा लाटून घेते. आता फुटून
लाटून घेते.
लाटली.
आता असा लाटलाय आजीनी, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही.
तवा ठेवला तापायला. आता तापला का मग तव्यावर टाकतो. आता ते टाकीते.
आता आजीने आधी तेल टाकायला लावलं आणि त्या भाजण्यासाठी कमी म्हणजे जास्त कमी नाही जास्त फुलही नाही अशा ह्याच्यात भाजायला लावलं आजीने.
आता भाजून घेते, ते टाकून भाजून घेतली.
पलटू का? मस्त दिसतोय नाश्ता आजीने केलेला, एकदम चटपटीत खमंग असा हा नाश्ता. थोडंसं पुन्हा ते कारण तेल टाकलं नाही की आपण पीठ लावून जास्त पीठ लावून लाटलेलं आहे म्हणून आजी म्हणते.
नको उलटी जम.
आता मी पलटलं,
आता दुही बाजून खरपूस भाजली, मस्त भाजून टाय घेतली,
आता मस्त असे भाजलेले आहे.
मस्त भाजली.
अशा पद्धतीने आजीनी हा.
आता काय टाक.